दिवसापासून, बरेच वर्षापासून सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना सामाजिक संघटन हे खूप महत्त्वाचं असतं आणि माझे राजकारणातील आदरणीय व्यक्ती स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या संघर्ष तालमीतून तयार झालेलो मी जो कार्यकर्ता आहे, त्यांची शिकवण तसेच आपले समता परिषदेचे अध्यक्ष आदरणीय छगनजी भुजबळ साहेब हे सुद्धा माझे राजकीय आयडॉल आहे. संघर्ष हा या दोन व्यक्तींच्या जीवनात संघर्ष हा नसा नसात भिडलेला आहे. त्या दोघांचीच प्रेरणा घेऊन मी आज माझं हे राजकीय वाटचाल करत आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझं हे पूर्ण जीवन अंगीकारत आहे. आज या ठिकाणी एक मुद्दा मांडावासा वाटतो. चिखली नगरपालिकेमध्ये चिखली शहराच्या माळी समाजाची संख्या विचारात घेता जुन्या काळामध्ये 4, 5, 6 पर्यंत नगरसेवक राहायचे. आज दुर्दैवानं ती संख्या फक्त केवळ 2वर येऊन ठेपलेली आहे आणि ती सुद्धा देवा देवा करता करता आता पाया पडून 2 नगरसेवक मोठ्या मुश्किलीला निवडून येऊन राहिले. ही आपल्या समाजाकरता आणि आपल्या सर्वांचकरता खूप लाजेची बाब आहे. ज्या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या बहुसंख्येनं राहतो आणि आपण अभिमानानं सांगतो की बा आमचा एवढा मोठा समाज आहे, महाराष्ट्रात क्रमांक 2ची संख्या आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना एक आवाहन करू इच्छितो, राजकारणामध्ये तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये राहा, पण ज्या ठिकाणी माळी हा शब्द येईल त्या ठिकाणी आपण प्रत्येकाला एकमेकाला सहकार्याची भावना ठेवली पाहिजे तर आणि तरच आपला समाज.
पुढे जाईल. आणि त्यामध्ये मी अजून थोडी सुधारणा करू इच्छितो. नुसतं माळी माळी करून चालणार नाही, जोपर्यंत आपण ओबीसी म्हणून एकत्र येणार नाही, कारण की आपण ओबीसी ही 54% संख्या आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 387 उपजातींनी मिळून बनलेला जो हा ओबीसीचा समूह आहे, या समूहाची ताकद काय असते हे गेल्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रात तर बघितलंच, पण आपल्या जिल्ह्यात सुद्धा जी चुणूक दाखवली आपल्या मंडळींनी, ओबीसी मंडळींनी.
कार्यक्रम काऊन कार्यक्रम चालू आहे अर्धा.
ओबीसी जर एकत्र आले तर मातब्बर लोक सुद्धा राजकारणातून घरी जाऊ शकतात, याचं प्रत्यंतर म्हणजे आपल्या सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये माझे मित्र श्री देवानंद, स्वर्गीय देवानंद कायंदे यांचे सुपुत्र जे आज नवनिर्वाचित आमदार झालेले आहेत, ते केवळ ओबीसी मताच्या ताकदीवर आज विधानसभेमध्ये आपले आमदार म्हणून आपलं प्रतिनिधित्व करत आहे. आणि हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सर्व मंडळींनी वाटचाल करावी असं मला या ठिकाणी सुचवावं वाटतं. आपल्या सर्वांच्या सहकार्याच्या अपेक्षेत मी आपल्या मंडळींनी माझ्या खांद्यावर जी धुरा सोपवली त्यामध्ये कुठेही तसूभर कमी पडणार नाही. व माझ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करून मी माझ्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय योगी, जय क्रांती.
साहेब, मी आपल्याला सांगू शकतो, यांचं फार पूर्वीपासून समाजकारणात, राजकारणात या परिवाराचं विजूभाऊचं फार मोठं काम आहे. त्यामुळे निश्चयतच चिखलीतच नव्हे तर पुन्हा संपूर्ण जिल्हाभर आपल्याला त्यांच्या कार्याची पावती आम्ही सर्वांमिळून देतो. या निमित्ताने मी ग्वाही आपल्याला देऊ शकतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानेच माळी महासंघाचे समोर बसलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व समाज बांधव, या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो की या छोट्या खानी स्वरूपाच्या कार्यक्रमात पाण्या पावसाच्या दिवसामध्ये बहुतांश आपला समाज हा शेतीकडे वळलेला समाज आहे, शेतकरी बंधू समाज आहे, छोटे छोटे व्यापार आहे. त्यानिमित्तानं रविवारचा दिवस स्पेशली त्यासाठी आपण शेतात काढतो. त्यानिमित्तानं आया बहिणी मान्सूनचे वातावरण असल्यामुळे सर्व समाज बांधव शेतामध्ये गुंतलेले आहे. तरी आपण वेळात वेळ काढून आज सर्वजण आपल्याला 100 कावळ्यांनी 10 मावळ्याची गरज समाजासाठी, आणि ते 10 मावळे आज आपल्या निमित्तानं या ठिकाणी बसलेले आहेत, असं मी आपल्या सर्वांना सांगू शकतो.
माळी महासंघाच्या होणाऱ्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका, पुढील होणारे सांस्कृतिक कार्यक्रम या सर्व बाबतीत हे मान्यवर इथं चर्चा करणारच आहेत. पण मी आदरणीय माननीय लिंगे साहेबांना इथं सांगू इच्छितो माळी महासंघाची वाटचाल आमच्या या चिखली तालुक्यामध्ये जेव्हापासून स्थापन झाली तेव्हापासून आमचे आबाईजी तायडे असन, राजेजी मेत्रे असन, सोन्ने सर असन, आमचे गजानन मोळवणे असन, यांच्या माध्यमातून योग्य वाटचाल या चिखली तालुक्यामध्ये चालू आहे. आणि ते नेहमी समाजाच्या कोणत्याही कार्यक्रमासाठी त्यांच्या माध्यमातून ते धडपड करत असतात. पण धडपड करत असताना आज या कार्यक्रमावरून म्हणजे बोला वाटतं, पण तसं एखादा भंडारा असला, एखादा बोकड्या कापायचा असला.
थोड्या काही या ठिकाणी कमी संख्या दिसेल असेल लिंगे साहेब, पण या ठिकाणी समाजाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आहे. आज या शहरातील संघटना माळी महासंघाच्या माध्यमातून आमची बरीचशी मंडळी या ठिकाणी काम करते. आम्हीही त्यांना सहकार्याची भूमिका घेऊन त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सुद्धा काम करतो आहे. तसंच आम्ही एक संघटना म्हणून माळी महासंघटना चिखली तालुक्यासाठी स्थापन झालेली आहे. आमचे त्याच्यात प्रकाशजी सपकाळ हे त्या समाजाचे अध्यक्ष आम्ही या ठिकाणी केलेले आहे. आज या शहरात, या तालुक्यात कुठेही काही असलं तर आम्ही या समाजाच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून आपल्या समाजाला कसे सहकार्य करता येईल या पद्धतीचं आम्ही या ठिकाणी काम सुरू ठेवलेलं आहे. आज आपल्याकडे खरोखर एकत्र राहण्याची ही गरज आहे. आपण एकत्र राहून आपल्या समाजाला कसा न्याय मिळवून देता येईल आपण ते सुद्धा पाहिलं पाहिजे. पण आपल्या समाजाला एकत्र होऊ द्यायचं काम हे बाकीचे पक्षावाले कधीच होऊ देत नाही. याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण काय असतं, आपण एकत्र झालो तर त्यांना घबराट होती, हे कुठंतरी एकत्र होऊन राहिले बा, मग आता यांना कुठंतरी अलग अलग करायचंय, मग अलग अलग करून आपल्याला कुठंतरी बांधून ठेवण्यासारखं काम या बाकीच्या पक्षावाले करतात. आता आम्ही आमच्या माध्यमातून, मला एक आठवतं, लिंगे साहेब आपल्या चिखलीला 1 ते 20 ते 22 वर्ष झाले असतील, आपल्या नगरपालिकेच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी एक शिबिर, व्यवसाय शिबिर अहो कसं करावं अशा शिबिर त्यांनी या चिखली शहरात मला वाटतं पहिल्या वेळेस घेतलं होतं. आणि त्या शिबिरामध्ये मी त्या ठिकाणी व्यावसायिक म्हणून त्या ठिकाणी गेलेलो होतो. लिंगे साहेबांचे जे त्यावेळेचे वाक्य खरोखर ऐकण्यासारखे होते.
की त्यांनी स्वतः सांगितलं होतं की मी एक झिरो मधून या इथपर्यंत पोहोचलेलो आहे. व्यवसाय कुठला असो करत राहा, समाजाने एकमेकाला मदत करत चला, असं त्यांचे त्यावेळेचे वाक्य. खरोखर ते वाक्य घेऊनच आज या समाजाचं काम करत असताना, स्वतःचंही काम करत असताना इथपर्यंत मी या पदावरती किंवा या समाजात काम करत आहे.
रामभाऊ असतील, विलास असतील, यांनी सूर्यकांत भाऊ असतील, यांनी ज्या काही व्यथा आणि कथा या ठिकाणी मांडल्या, अण्णा आपण बरेच वेळा मला या ठिकाणी पाहिलेलं आहे. मंत्रालय असो, मुंबई असो, राजस्थान, दिल्ली, हरियाणा, गुजरात, छत्तीसगड, झारखंड या ठिकाणी, बिहार, म्हणजे आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही अशा राज्यामध्ये जाऊन सुद्धा मी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये समाज हितासाठी मी जवळपास वयाची 25 वर्ष.
साहेब, आज हा जो सत्कार समारंभ झालेला आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
विजय खरात यांची निवड झाली बुलढाणा जिल्हा अध्यक्ष म्हणून, अखिल भारतीय माळी महासंघाच्या पदाधिकारी म्हणून. त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि हा सत्कार जो आहे तो एक बैठक होती की या ठिकाणी आपला कार्यक्रम बरेच दिवस झाला नव्हता आणि त्या निमित्तानं जे माळी महासंघामध्ये जे पदाधिकारी नवीन आहेत त्यांची नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्याची बैठक होती. तर ते निवड करण्याची बैठक आणि जो सत्कार आहे तो सत्कार समारंभ, तो सत्कार समारंभ हा माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा समजला जातो की बाबा मी एक अखिल भारतीय माळी महासंघाचा अध्यक्ष असताना सुद्धा महात्मा फुले समता परिषदेचा उपाध्यक्ष म्हणून माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी माझी निवड केली आणि त्या माध्यमातून मी आता माळी समाजाचं तर काम करतोच करतो, पण आता सर्व ओबीसी समाजाचं काम करतो. आणि या ओबीसी समाजाच्या वर जो अन्याय होत असेल, आरक्षणाचं संरक्षण करणे किंवा निधी कमी मिळतोय किंवा अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवण्याचं काम सर्व माळी समाजाने करावं आणि या सत्काराचं चीज करावं यासाठी ही बैठक आम्ही बोलवलेली होती.
तर या ठिकाणी राजकीय सुद्धा या ठिकाणी वार्तालाप या ठिकाणी आपल्या या ठिकाणी झालेला आहे. आपल्या समाजाला काय संबोधन?
राजकीय म्हणलं तर सत्तेपुढे संपन्न तर काही चालत नाही आणि सत्तेशिवाय तर काही प्रगती होत नाही. तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगितलेलं आहे, सत्ते वाचून आल्या अवकळा सकळ कळा विषय म्हणा. मग आपण तर महात्मा फुलेने 150 वर्षापूर्वी जर सांगितलं असेल तर त्याचा अवलंब केला पाहिजे, सत्तेत शिरकाव केला पाहिजे आणि सत्तेशिवाय कुणाचीही प्रगती होत नाही, त्यासाठी सत्तेचा ओवापोवा केला पाहिजे. परंतु यामध्ये आमची जी संघटना आहे ती अखिल भारतीय माळी महासंघ कोणत्याही पक्षाला बांधील नाही.
की राजकारण यासाठी आम्ही करतो की आपल्या समाजातली कोणतीही माणसं पुढे जावीत, त्यांना राजकीय स्थान मिळावं आणि प्रत्येक पक्षाने त्यांना विचारलं जावं, आमच्यातले जे राजकारणी मंडळी आहेत त्यांना चांगल्या प्रकारे स्थान मिळावं, यासाठी राजकारणाचा प्रवाह हा केला आणि केला जाणार, करत राहणार.
आपण या ठिकाणी बोललात की भाषणातून की युवकांच्या रोजगारासंदर्भामध्ये आपण एक शिबिर म्हणावं, एखादा कुठेतरी वार्तालाप म्हणावं या ठिकाणी.
हो, तर स्वतः मी उद्योगपती आहे आणि शून्यातून उद्योग निर्माण केलेला आहे. जो उद्योग माझा आहे तो टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याचा, म्हणजे ज्या काही टाकाऊ वस्तू आहेत आपण फेकून देतो आणि त्या आम्ही विचून घेतो आणि त्या स्वच्छ करून त्या टिकाऊ बनवण्याचा प्रयत्न करतो आणि टिकाऊ बनवून त्याला नवीन बनवतो. तर हा जो उद्योग आहे त्या उद्योगातून या देशामध्ये करोडो गरीब जे काय रंजले गांजले आहेत त्यांच्यासाठी हा उद्योग आहे आणि अतिशय चांगला उद्योग आहे. याच्यातून कमीत कमी 500 ते 1000 2000 सर्वसामान्य माणसं मिळू शकतात. दुकान टाकलं तर त्याला महिन्याला लाखो रुपये मिळू शकतात. तर अशापैकी हा व्यवसाय आहे, परंतु या व्यवसायाला प्रतिष्ठा नाही. ज्या व्यवसायाला प्रतिष्ठा नाही त्या व्यवसायामध्ये जास्त आणि चांगले पैसे कसे मिळतात आणि हा व्यवसाय कसा आपल्या सर्व बहुजन समाजाने, ओबीसी समाजाने केला पाहिजे याचं महत्त्व सांगण्यासाठी मी उद्योग शिबिर घेण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये करत आहे. कारण मी शून्यातून उद्योग केलेला आहे. त्यामध्ये फक्त मी एकच सांगणार आहे की मी उद्योगपती कसा झालो आणि आपण उद्योगपती कसे होऊ शकता.
आज या ठिकाणी जी गदा या ठिकाणी जनगणनेच्या माध्यमातून या ठिकाणी जी निर्माण झालेली आहे त्यावर आपण दोन शब्द काय भाषण?
हा, आता बऱ्याच वर्षापासून म्हणजे 1869ला महात्मा ज्योतिराव फुले यांनी इंग्रजांना मागणी केली की आमची संख्या मोपा आणि ज्यांची त्यांची कामं ज्यांना त्यांना वाटून द्या, म्हणजेच आरक्षण द्या. तर ती मागणी महात्मा ज्योतिराव फुले यांची इंग्रज सरकारने मान्य केली आणि 1871ला पहिली जनगणना झाली आणि 1881 पासून नियमित जातनिहाय जनगणना झाली, ती 1831 पर्यंत झाली. आणि देश स्वतंत्र झाल्यापासून नेहरू सरकारने पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जातनिहाय जनगणना करायची नाही असा ठराव केला. त्यामुळे आजपर्यंत ही जातनिहाय जनगणना होत नाही. मोदी सरकारनं सुद्धा जाहीर केलेलं आहे, परंतु आम्हाला ते खरं वाटत नाही, कारण पहिल्यांदा जो कायदा केलेला आहे तो कायदा रद्द केला पाहिजे आणि जातनिहाय जनगणना करण्याचा कायदा केला पाहिजे. जातनिहाय जनगणना करू नये म्हणून जो कायदा होता तो रद्द करून त्या ठिकाणी हा कायदा केला पाहिजे, तरच जातनिहाय जनगणना होऊ शकते. आणि जनगणना झाल्यानंतर मग मात्र या महाराष्ट्रातील देशातील जी काही भांडणं आहेत की लोकांची संख्या किती, आमचा वाटा किती, आम्हाला अन्याय होतो किंवा निधी पुरवण्यासाठी नियोजन मंडळाला काम करता येत नाही. अनेक वेळेला कोर्टाने आदेश दिलेले आहे की जात निहाय जनगणना करा आणि जनगणना केल्यानंतर ज्यांचा त्यांचा हिस्सा, ज्यांचा त्यांचा वाटा, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी द्या. त्यामुळं जात निहाय जनगणना झालीच पाहिजे आणि जात निहाय जनगणना जर कोणत्या सरकारनं आता केली नाही तर त्या सरकारला आम्ही घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
आपण या ठिकाणी जे आजी माजी जे आपले जे पदाधिकारी आहेत त्यांच्याबद्दल दोन शब्द.
हा हा नाही, आजी माजी जे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यामध्ये जे माळी समाजाच्या हिताची कामं करतायत किंवा संरक्षणाची कामं करतायत किंवा फायद्याची कामं करतायत त्या सर्वांना आम्ही पदाधिकारी मानतो, आज मी मानतो, पुन्हाही मानणार, पुढे घेणार. पण जे माळी समाजाच्या विरोधात काम करतात त्या पदाधिकाऱ्यांना मात्र आम्ही बाहेर काढणार आणि बाहेर काढलेलं आहे. तर असे पदाधिकारी बरेच आहेत, तर त्यांची नावं काय आता मी सांगू शकत नाही, नंतर सांगेन कधीतरी.